नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतरित केलेल्या श्री गजानन विजय ग्रंथ कथासार या पुस्तकाचे वाचन आपण करत आहोत. श्री गजानन विजय कथासार अध्याय पंधरावा. श्री गणेशाला वंदन करून अध्यायाला सुरुवात करूया. हे नारायणा, तू बळीराजाकडून दान घेऊन त्याला कृतार्थ केलंस रे. मृत्युलोकीचे त्याचे राज्य घेऊन त्याला पाताळ लोकाचे राज्य the less. आवळा घेऊन नारळ दिलास. त्याच्या भक्तीस्तव तुम्ही द्वारपाल झालात. तुझ्या वरामुळे नारायणा बलीच होणार आहे देवांचा राजा. देवांनाही तू आनंदी ठेवलेस आणि राक्षसांना सुद्धा. तुझं ईशत्व तू सांभाळलंस. तुला आमचा वारंवार साष्टांग नमस्कार. तुझे कृपाशीर्वाद आमच्यावर असेच ठेव. या महाराष्ट्राचा कोहिनूर म्हणजे बाळ गंगाधर टिळक, म्हणजेच आपले लोकमान्य. दूरदृष्टीचा महासागर आहेत ते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या धाडसाचे मी काय वर्णन करू? भीष्मासमान करारी, वाक्चातुर्य त्यांचे बृहस्पती समान. त्यांच्या कर्तृत्वाने इंग्रजांचे धाबे दणाणले. कृतीतून त्यांनी लोकमान्य ही पदवी मिळवली. अकोल्याला शिवजयंतीच्या उत्सवासाठी लोकआग्रहास्तव लोकमान्यांना आमंत्रण होते. मोठमोठ्या विद्वानांची गडबड उडाली होती. लोकमान्य व्याख्यानासाठी तयार होते. दामले, कोल्हटकर, खापर्डे अशी मंडळी जमली होती. उत्सवाचे अध्यक्ष लोकमान्यांना नेमले होते. खरं तर शिवजयंती आधीच वऱ्हाड प्रांतात साजरी व्हायला हवी होती. शिवाजीची माता जिजा हिचा जन्म हा वऱ्हाडातील सिंदखेडीचा आहे. ह्या मातेच्या कर्तृत्वामुळे वऱ्हाड व महाराष्ट्र एक झाले. एक महिना आधीपासूनच शिवजयंतीची जोरदार तयारी सुरू होती. अध्यक्षांबरोबर उपाध्यक्षांची निवड झालेली. स्वयंसेवक सर्व कामांची जबाबदारी योग्य तऱ्हेने पार पाडत होते. अशा वेळी गजानन महाराजांना पण आपण या सभेसाठी बोलावले तर दुग्धशर्करा योग होईल अशी विचारधारा स्वयंसेवकांच्या मनात आली. कित्येकांना हे आवडले तर कित्येकांना आवडले नाही. ते त्यांनी बोलून दाखवले. त्या गणगण जपणाऱ्या वेड्यापिशाला का बोलावताय? काही माणसे म्हणाली, गजानन महाराजांची पावले सभेला लागलीच पाहिजेत. खऱ्या खोट्याची परीक्षा साधूच करतात. त्यांना आमंत्रण द्यायला घाबरू नका. दादा खापर्डे आणि मंडळी महाराजांना आमंत्रण देण्यासाठी शेगावात आलेली. महाराज लगेचच त्यांना म्हणाले, आम्ही शिवाजीच्या उत्सवासाठी सभेला येऊ. वेड्यापरी तिथे करणार नाही. जागीच बसून मौन धरू. राष्ट्र उद्धार करण्यासाठी लोकमान्यच हवेत. त्यांच्यासारखे राष्ट्रपुरुष परत होणार नाहीत. सभेचा दिवस आठ दिवसांवर आला. वऱ्हाड सारे आनंदात होते. सर्वांना असे वाटत होते की आम्ही टिळकांना कधी पाहतोय. लांब लांबहून लोक खास लोकमान्यांना बघण्यासाठी आली होती. मंडप गच्च भरला होता. सभेमध्ये उच्च स्थानावर महाराज लोळाला टेकून गादीवर बसले होते. सिंहासनाच्या अग्रभागी टिळकांसाठी जागा होती.
त्यांच्याबरोबर अण्णासाहेब पटवर्धन, श्रीकृष्णाचा नंदन गणेश, ज्याचे नाव जे खापर्डे कुलाचे कुलभूषण होते, ते टिळकांच्या बाजूला बसले होते. अनेक विद्वान व्याख्याते सभेला उपस्थित होते. सभेला आरंभ झाला. प्रथम सभेचा हेतू निवेदन केल्यावर भाषणासाठी व्याख्यानसिंह लोकमान्य उठले. त्यांनी सुरुवात अशी केली की, दिवस आजचा धन्य आहे. स्वातंत्र्यासाठी ज्याने आपले प्राण खर्चिले आहेत पूर्वकाळी, त्या धुरंधर योद्धा वीरगाजी शिवाजीची जन्मजयंती आहे आज. रामदास स्वामी त्यांचे गुरु आणि म्हणूनच भारतखंडात शिवाजीचा बोलबाला झाला. आजची सभा यशस्वी होऊ दे. अशाच सभेची खरी गरज आहे आपल्या राष्ट्राला. स्वातंत्र्याचा सूर्य मावळलेला आहे. सगळीकडे दास्यत्वाचा काळोख आहे. ज्याला स्वातंत्र्य नाही जगताना तो समाज प्रेतवत असतो. म्हणून हे करणे गरजेचे आहे. ज्याने राष्ट्रप्रेम वाढेल. हा भूपती देईल का असे शिक्षण अर्भकाला, असं लोकमान्य म्हणाले. मग गजाननमहाराज आपल्या स्थानावर आसनी उठून बसले. त्रिवार गर्जना करत म्हणाले, नाही नाही. आवेशाच्या भरात बोलले गंगाधरसुत, जे बोलणे किंचित टोचून होते राजाला. त्याच्या भाषणाचा रोख समर्थांनी जाणिला आणि हसून म्हणाले, श्रोतेहो, अशानेच दंडाप्रत काढण्या पडतात. असं म्हणून गजानन गणगणगणात भजन करू लागले. सभा निर्विघ्न पार पडली. टिळकांची वाहवा झाली, पण समर्थांचे भाकीत खरे झाले. एकशे चोवीसच्या कायद्यानुसार टिळकांना बेड्या पडल्या. शिक्षेचा प्रसंग आला. राज्यसत्तेच्या पुढे कोणाचे घोडे चालले नाही. मोठे मोठे वकील टिळकांसाठी झटत होते. पारमार्थिक उपाययोजना पण केली. दादासाहेब खापर्डे हे गृहस्थ बडे होते. ते उमरावतीहून मुंबईकडे खटल्यासाठी जाऊ लागले. अकोला स्टेशनवर ते कोल्हटकरांना म्हणाले, तुम्ही शेगावी जा आणि महाराजांना सांगा, तुम्ही सोडवा बाळ टिळकासी. प्रसंग मोठा दुर्धर आहे, पण मी मुंबईला जातो आहे. कोल्हटकर लगेचच शेगावी निघाले. येऊन गजानन महाराजांना भेटले. महाराज मठात आसनावर निजून होते. तीन दिवस आसनी निजून राहिले. कोल्हटकर पण चिकाटीने मठात बसून राहिले. चौथ्या दिवशी समर्थ उठले. कोल्हटकरांना म्हणाले, तुम्ही अलोट प्रयत्न केले तरी फळ नाही येणार त्याला. रामदासांचा वशिला शिवाजीला होता, तरी पण बादशाही कैदेत त्याला राहायला लागले. ही मी जी भाकर देतो ती लोकमान्यांना लवकर खायला घाल. या भाकरीच्या बळावर तो मोठी कामगिरी करेल. असे उत्तर ऐकता साशंक झाले कोल्हटकर. भाकरी नेऊन ती त्यांनी लोकमान्यांना खायला दिली. सुरुवातीपासूनचा सर्व संदेश मुद्दा महाराजांचा त्यांनी त्यांना सांगितला. लोकमान्य हसले आणि म्हणाले, महाराजांचे अगाध ज्ञान सत्य आहे खरे. भूत भविष्य वर्तमान जाणतात साधुजन. आपण सामान्य मनुष्य. पाहूया पुढे काय होते. प्रसाद म्हणून लोकमान्यांनी दात नसताना ती भाकरी कुस्करून खाल्ली. टिळकांना शिक्षा झाली. त्यांना ब्रह्मदेशी नेले मंडाले येथे आणि तिथेच लोकमान्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. समर्थांनी वर्णिलेली हीच ती मोठी कामगिरी.
या गीतारहस्यावर अपार टीका झाल्या. पण ह्या कामाची सर दुसऱ्या कोणत्याही कृत्याला येणार नाही. हीच बाळ गंगाधरांची कामगिरी अजरामर होईल आणि त्यांची कीर्ती दूरवर पसरवेल. गीताशास्त्र हे मोक्षदायी आहे. करवीर कोल्हापूरच्या द्विज चित्तपावन जातीचा, ज्यांचे नाव श्रीधर गोविंद काळे. तो गरिबीच्या स्थितीत इंग्रजी शाळेत आंग्लविद्या शिक्षण घेण्यासाठी गेला. मॅट्रिक परीक्षा पास झाल्यावर कॉलेजात गेल्यावर इंटर परीक्षा मात्र नापास झाला. म्हणून वेगवेगळी वर्तमानपत्रे तो वाचत होता. केसरी वृत्तपत्रात त्याने ओयामा टोगो चरित्र वाचले व ते वाचून विलायतेला जाण्याची इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. टोगो यामा या दोघांप्रमाणे ज्ञान संपादन करून आपण आपल्या जन्मभूमीचा उद्धार करूया. पण तेवढे आवश्यक द्रव्य त्याच्याकडे नव्हते. घरात पण खूप गरिबी होती. भंडाऱ्याला तो आपल्या मित्राला भेटायला गेला, जो शिक्षक होता. त्याला श्रीधराने त्याचा विचार सांगितला. त्याला पण तो विचार पसंत पडला. पण पैशाची सोय तरीही नव्हती. दोघेही कोल्हापूरला जायला निघाले. गजानन महाराजांच्या कीर्तीला स्मरून शेगावात उतरले. महाराज कसे दिसतात अशी त्यांना उत्सुकता होती. पोस्टमास्टरच्या दारी सामान ठेवले आणि मठात महाराजांच्या दर्शनासाठी गेले. महाराजांसमोर हात जोडून बसले. तेव्हा महाराज म्हणाले, अरे वेड्या, तू परदेशाचा विचार करू नकोस. सर्व काही इथेच आहे. अध्यात्मविद्येचे सेवन कर म्हणजे तू कृतार्थ होशील. श्रीधरा, मनातून हिंदुस्थान सोडून जाण्याचा विचार सोडून दे. अगणित पुण्य कर तेव्हाच येथे जनन होईल. ह्या भौतिकशास्त्राहून योगशास्त्र समर्थ आहे. योगशास्त्र ज्याला येते तो या भौतिकशास्त्राला मानत नाही. अध्यात्म विचार श्रेष्ठ आहे. संतावाचून विचाराचे परिवर्तन कोणी सोडवू नाही शकत. तुझी बायको पण कोल्हापुरात तुझी वाट पाहत आहे. जा आता मित्रासह कोल्हापुरास. महाराज म्हणाले, तेच सत्य झाले. श्रीधर याला लौकिक प्राप्त झाला. बी ए एम ए झाले. प्रिन्सिपॉल झाले ते शिवपुरी कॉलेजात. संत हे साक्षात ईश्वर चालते बोलते भूमीवर. त्यांच्या कृपेचा ज्याला आधार मिळे तो मोठा होई निःसंशय. श्रीधर काळे याला महाराजांच्या दर्शनाचा योग आला आणि वृत्तीत फरक पडला. अशा प्रकारे श्री दासगणू विरचित गजानन विजय ग्रंथ कथासाराचा पंधरावा अध्याय इथे पूर्ण होतो. गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महान शक्ती देवताय नमः.